नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा चहा पिऊन कामाला ड्युटी. तेव्हा हे माझं चितार पण आले बघा. काय करते? डाळा दाखवतोय नुसतं, डाळा उपसायचा आलाय बघा. एवढं मोठं मोठं डाळ उपसून टाकती या. मला म्हणली मम्मी तुम्हाला उपसून दे, मी तुला ढीग लावते म्हणली तिथं. मग आणली तिला पण. अयो मित्रांनो डाळा दाखवती काय? वाला होता तेव्हा त्यांना खाय बनवायला नव्हतं का? होय, आता दाखवती वाळला. आता ही ढाळा आलाय बघा काढायला. हे परत नाही काढलं म्हणजे बघा हे घाट आहे ना फुटून परत त्याला खाली ही होते तर म्हणून हे करायचं आहे, काढून ढीग लावायचं आहे. हं. वरचा काय आला नाही काढायला, हिरवा गार आहे ती वरचा. ती जरा म्हणजे पाणी कमी पडलं व ह्याला, म्हणजे सार्ट पण नीट वडलं नाही तर त्या टायमाला. पहिल्यांदा मी पण कुठं सार्ट वडले ते हो. आणि ज्या ज्या सारट्याचं म्या वडले दातळानं ती पाणीच खाली आलं नाही, त्यामुळं ही सुकून गेलंय पाक. त्यामुळं म्हणलं काढून घ्यावं, बाद होस तर आपलं काढून घेतलेलं आहे चांगलं. बाद कशाला करून घालवायचं आहे, एक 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 भेटत नाही माहीत आहे का. हे जी आपली ही घरच्या घरी आपलं खाया येतंय ना, त्याची डाळ करा येते या, हरभऱ्याची उसळ ती करून खाई येते, म्हणून तर काढायला लागली या. आणि ह्यात हाय कुत्र्याचं गवात सगळ्या अंगाला लागायला लागलं या. आणि ही ऊन एक पडतंय सकाळ सकाळच, म्हणलं ह्याला झपुटा द्यावं एक, परत त्याला होत नाही काय नाही काम पण. हो का 8 वाजले ते तर कसलं ऊन पडलं या. आणि त्यात ताईचं कसं असतं, मी कुठं चालली माया मागं यायचं, महागं आलं की मग ती लेकरं आजारी पडते ते. मग हो का एक छोटा ढाळा आहे आणि त्याला हिरवीगार घाटा येतं. ताई हे तुला खायला हिरवं घाटा येतो, खावा, आवडते तिला पण ना ढाळं लय भारी खाते. मम्मी मी खाऊ ग विचारते अजून, मी खाऊ ग असं करते.
वर काय की पटापटा तू आता
आता पटापटा उरकते की वा किती आपल्याला एवढंच काढून, एवढा पटा घेतला काढून, म्हणजे एवढंच काढून घ्यायचंय, बाकीचं काय परत त्याला येईल तसं येईल तसं काढायचं. तरी मला वाटत नाही हो ह्याचं घाट ही शेसमलेवणी का कडक शेसमलेवणी असते काय.
सकाळ सकाळ
मी म्हणलं तरी हे असं शेसमलेवणी कसं व्हायला लागलंय हे सकाळ सकाळ हे जे तसं होतंय. आणि हे ताय कसे माहिती आहे का, वनात मी जरी काम करत असली तरी घरी बसणार नाही, ऊन लागतंय म्हणून माझ्या मागच पडणार. आणि ह्याने एक काल चूक केली बघा, ऊन हाय म्हणून तिला ती तसली फ्रुटी तसल्या बारक्या बाटल्या असतात किंवा ती तसलं आणून दिलं, ती पिली. आणि उन्हाचं टायमिंग ती उन्हात तसलं गार पिली पटापटा, त्यामुळे आज सर्दी झाली बघा.
ह्याच्या धरणं तिचं चलिंद्र बिघडलं या. ताप पण आलता, नॉर्मल होता, पण सर्दी भरपूर झाली बघा. तिला दवाखान्यात न्यावं लागतं आणि विशेषतः डॉक्टरनं सांगितलंय तिची सर्दीच वाहत नाही म्हणून. सर्दी म्हणजे छातीतच अडकून राहते. आता जाणत्या माणसाचं कसं असतं हो, म्हणजे बाहेर पडती तशी. हिचं कसं आहे, लिकूर असल्यामुळं त्यांना काय कळत नाही. ती छातीमध्ये साठून राहिल्यामुळं ती कफ होते, तर परत त्याची लक्षणं पुढं पुढं लय वाढते ती. म्हणून लेकरांची विशेषतः काळजी घ्यायची लागते. म्हणून तर तिला मी गार पाण्यात खेळू देत नाही, चिखलात खेळू देत नाही. एवढा उन्हाळा आहे, मस्त म्हणते मम्मी मला गार पाण्यात जाऊन, म्हणजे आता ती बोंकारणं ते आंघोळ्या केलेल्या उन्हाळा असतो, ती दुपारच्या आंघोळ करते, तिला पण तसंच असं वाटतं, पण मी जाऊ देत नाही. मग म्हणते की मग आपलं तोंड हातपाय धुवून घ्यायचं तेवढंच. लेकरं आहे ती, लेकरांची लय काळजी घ्यावं लागते या.
डाळ उपस डाळ.
डाळच उपसती या कुठं. तुम्हाला काय झालं उपसायला? डाळ उपस डाळ उपस. स्वतः तर काय करणार नाही, पण दुसऱ्याला गाठ घालणार कामाला पाठ दिसणं.
सकाळ सकाळ कामच झालं पाहिजे ना, उन्हाचं परत काय होतंय.
सकाळच्या बरोबर आहे की सकाळच्या तावातले काम होतंय है ना. आणि तुम्ही केले होत नाही, दुसऱ्याने केल्यावरच होतंय काय?
म्या उपसले की ढेक घातले की बघा जाय.
कशासाठी गायचं
हे बघ म्या घातलेलं ढेक बघ, हे बघ, हे बघ
कुठं आहे तुम्ही घातलेला? आता मीच ह्याच्यावर ठेवते या आणि मलाच म्हणताय काय? काय येड्यात काढायला लागला माणसं.
तिकडं बघ. अगं म्याच घातलाय अगोदर.
म्याच घातला या, नुसतं म्हणायचा म्या घातला म्या घातला.
ताई काय करते ग? अगं अगं खाली.
ताईचं चालू आहे डाळ खायला. उपसलं गाय <laughs> उपसू लागते वा. ती एक बारका आहे पण काम करू लागतं या. बारकी काम करायला लागली पण मोठ्याच नको वाटतं या. काटाय वे. हा असा ढीग लावायचा हो. हा अंदाज अजून काढून म्हणजे मी पण काढते बघा. एवढं जाय तर कोर लागतंय, अजून लय मोठं होया जाय. काय म्हणती ग? बया खाना खाना उपस म्हणताय लेकरू. काय मम्मीनं काम केलेलं दिसना का? ते पप्पाला सांगे कना कना उपसायला.
हो
हो
बर बर.
माणसांना वाटतं लिकी नसावत्या बघा, लिकीने कसं सांगावं, पटापटा उपस म्हणती मला.
तो उपसू लाग.
तू पण उपसू लाग मला. लिकीचं लय अनमोल आहे, कुठं वाईट जात नाही, तर कळणाऱ्याची काम आहे ती. माणसाला दोन पुरी झाले की वाटतं तिसरा मुलगाच असावा.
पण ती काय आपल्या हातात आहे का हो, सांगा बरं. हा?
मम्मी
मुलगी काय आणि मुलगा काय, दोन्ही सामानच धराव.
इकडे ये इकडे. मम्मी
अहो मुलगा एका घरी तर ही करतो, पण मुलीला दोन घरी दिवा लावावा लागतो.
मम्मी
इथं माहेरात पण राहावं लागतं ते लागतं, परत सासरी जाऊन असं माझ्यासारखं हरभर उपसावं लागते. म्हणजे दोन्ही घरी दिवा लावते.
मित्रांनो
ये
लो ताई काय करते ग?
आयो मम्मी.
अयो उपसा उपसा.